नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांद्यामुळे खूप नुकसान झालेले आहे शेतकऱ्याचं आणि ते नुकसान होण्याचं कारण फक्त शासनाचं निर्यात बंदीचं धोरण हे एकमेव कारण आहे. कारण यामुळे कांदा उत्पादकांना खूप मोठा फस फटका बसला आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमधून कांदाबद्दलच चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपलं मी रामेश्वर नवटके Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे मित्रांनो. आणि आपलं फक्त चॅनल शेतकऱ्याविषयी माहिती देणं, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलणं यासाठी मी काम करत असतो मित्रांनो. तर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून ठेवा, कारण अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. मित्रांनो, कांदा बंदीचा निर्णय घेतला आणि त्यामुळे कांद्याचे भाव पडले आणि भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आता त्यामागे शेतकऱ्यांची काय मेहनत असते या सरकारला काय माहीत, कारण यांना कोणत्याही शेतकऱ्यांहून काहीच घेणं नाही, यांना फक्त आपली स्वतःची पोळी भाजणं एवढंच समजतं. आणि ग्राहक हित, ग्राहक हित म्हणून फक्त कांद्याचे भाव वाढतील आणि ग्राहकांना कांदा परवडणार नाही म्हणून यांनी kanda niryat bandi केली आणि कांद्याचे भाव पडले. यांना काय माहीत की शेतकऱ्यांचे काय हाल आहेत म्हणून, कारण हे कुठेतरी मोठ्या सिटीत शहरात बसतात आणि तिथून राज्याचा कारभार हाकतात. खरी परिस्थिती ग्राउंड लेवलवर शेतकऱ्याचे काय हाल आहेत याबद्दल यांना काय माहिती आहे मित्रांनो. आणि यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले, दोन्ही प्रकारे झाले. एकतर कांद्याचे भाव पडल्यामुळेही नुकसान झालेले आहे आणि त्यानंतर खताचे भाव खूप वाढलेले आहेत. खताचे भाव, नंतर यावर्षी पाऊस पाणी कमी, असे अनेक प्रश्न जटिल शेतकऱ्यासमोर उभे आहेत. मात्र सरकारला याशी काहीही देणं घेणं नाही. सरकार त्यांच्या राज्याच्या कारभारात मस्त मशगूल आहे. शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घ्यायला वेळ नाही. कांदा उत्पादक आंदोलकांनी आंदोलन केले, शेतकरी काही लक्ष द्यायला तयार नाही आणि आणखी मोठं तीव्र आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्यावर येत आहे. कारण kanda niryat bandi शासन उठवायलाच तयार नाही आणि सर्व शेतकऱ्याला मिळून एकत्र यावं लागेल, त्यावेळेसच कुठंतरी ही कांदा बंदी उठू शकते मित्रांनो. आता कांदा बंदी केली आणि त्यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कांदा पणन महासंघाकडे, मार्केट कमिटीकडे जो कांदा विकला गेला होता त्यावर अनुदान जाहीर केलं. आता अनुदान जाहीर केलं, किती केलं? दोनशे क्विंटल पर्यंत साडेतीनशे रुपये. मला सांगा मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी एवढी मेहनत करतो, रात दिवस शेतामध्ये राबतो, वेळेवर त्यांना लाईन नसते, पाणी द्यायला रात्री अपरात्री पाणी द्यावं लागतं शेताला, मग त्यांच्या या मेहनतीचं फळ त्यांना काय मिळालं? जर एखादा शेतकरी आता उत्पन्न वाढवायचं म्हणून अतोनात मेहनत करतो आणि त्याला जर तीनशे चारशे क्विंटल कांदा झाला तर त्याला वरून साडेतीनशे रुपयाचं अनुदान फक्त दोनशे क्विंटल पर्यंतच्या शेतकऱ्यांना मिळणार.
बाकीच्या वरच्या पैशाचं काय, मग त्याच्या मेहनतीचं काय? खत एवढ्या मोठ्या शेतीला घातलं, उत्पन्न वाढवलं, मग त्याचा फायदा काय? म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हिताचं कोणतंच सरकार नाही. हे सरकार असो का याच्या अगोदरचं असतो, सरकारचे निर्णय हे फक्त ग्राहक हिताचे, ग्राहक सांभाळायचा म्हणून. मला सांगा, जर ग्राहकाला कांदा परवडत नाही, भाव वाढले म्हणून जर हे कांदा खाणार नसले तर नाही खाल्ला तरी काही फरक पडत नाही. बरं, दुसऱ्या कोणत्या अशा वस्तू नाहीत की हे खरेदी करीत नाहीत? तो कोणताही ग्राहक असो, चैनीच्या वस्तू, आज मोटरसायकल पन्नास पन्नास हजाराला होती, आज लाख दीड लाख रुपये मोटरसायकलचे भाव झालेत. मग हा कांदा खाणारा ग्राहक ते गाड्या कशा घेतो घेऊ शकतो? एवढ्या मोठ्या लाखोच्या गाड्या हा ग्राहक खरेदी करतो, मग शेतकऱ्यांच्या कांद्यालाच काय अडचण आहे त्याला घ्यायला? फक्त हे सरकारचे धोरण आहे मित्रांनो की ग्राहक खुश ठेवायचा. आणि कधीही कोणत्याही शेतीमालाचे भाव वाढले, भाजीपाल्याचे भाव वाढले की हे उवा पुवाव केला जातो की खूप भाजीपाला महाग झाला, अन्नधान्य महाग झालं. मग शेतकऱ्याच्याच या गोष्टीला का? कारण शेतकरी हा सर्वसामान्य आणि शेतकरी एकत्र होत नाही, हेच याचं एकमेव कारण आहे. शेतकऱ्याला वाटतं करील कोणीतरी आंदोलन, करील कोणीतरी मागणी, पण मित्रांनो सगळ्यांना एकत्र व्हावं लागेल. त्यावेळेस कुठंतरी आपल्याला या सरकारला शेतीमालाचे चांगले भाव मिळावे यासाठी निर्णय घ्यावा लागेल. शेत सर्वांना एकत्र यावं लागेल. महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतीमालाचे भाव न वाढण्याचं एकमेव कारण आहे शेतकरी मित्रांनो की आपली एक एकी नाही आहे, शेतकरी एकत्र होत नाही. कारण शेतकरी वर्ग हा खूप मोठा आहे आणि हेच सरकारला माहीत आहे. कोणतंही सरकार असो त्यांना माहीत आहे की शेतकरी एक होऊ शकत नाही. मग यांच्यावर कसंही लादलं, काहीही केलं तरी हे काही करू शकतात. बरं, ते अनुदान केलं साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल, किती शेतकऱ्यांना मिळालं? पहिला हप्ता आला, दुसरा आला, तिसरा आला, काहीला मिळाला, काहीला पहिला सुद्धा मिळालेला नाही. अशा बऱ्याचशा कमेंट मला आले आहेत की माझा पहिलाच आलेला नाही. काही शेतकऱ्यांनी तर कमेंट केल्या मला दुसरा आला नाही, तिसरा आला नाही. मग शेतकऱ्यांचं होणार कसं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ते अन-, अनुदान कधी मिळणार? सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे. त्यामुळे आणि अनुदान मिळत नाही म्हणूनच आंदोलनाची वेळ आलेली आहे आणि काही दिवसात शेतकऱ्याचं या कांद्याबाबत चांगलं आंदोलन होणारच आहे. आणि शासनालाही विनंती आहे की शेतकऱ्यासोबत एवढा जुलूम करू नका, कारण तुम्ही जे अनुदान जाहीर केलं होतं ते एक रकमीच द्यायला पाहिजे तुम्ही, कारण तुम्हाला ग्राहकांची गरज आहे, मग शेतकऱ्याची गरज नाही का? शेतकरी तुमचा नाही का? मग शेतकऱ्याला नुसतंच म्हणायचं शेतकरी ह्या देशाचा पोशिंदा आहे आणि तो शेतकरी मागच राहिलाय, तो कधी सुधारणार, त्याच्यामध्ये प्रगती कधी होणार? कारण शेतकऱ्यांच्या अडचणी बऱ्याच अनंत अडचणी आहेत. त्यामुळे सरकारनेही विनंती आहे सरकारला की शेतकऱ्यांनाही अनुदान लवकरात लवकर द्यावे. बरेच आणखीही शेतकरी वंचित आहेत की त्यांना पहिला आणि दुसरा तिसरा हप्ता मिळालेले नाहीत.
सरसगट आणि अशा अनुदान द्यायचं तर हे पूर्ण एक रकमी द्यायला पाहिजे आणि जेवढं उत्पन्न झालं त्या शेतकऱ्याचं तेवढ्या उत्पन्नावर द्यायला पाहिजे. नुसतं दोनशे क्विंटल, शंभर क्विंटल, मग पाचशे क्विंटल उत्पादन करणारा शेतकरी जो रात्र बेरात्र मेहनत करतो मग त्याचं काय, असाही प्रश्न उपस्थित राहतो. म्हणून शेतकऱ्यांनी एकत्र व्हायचं आणि एकत्र झाल्याशिवाय शेतकऱ्यांचं भलं होणार नाही. शेतकरी मित्रांनो, चला धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.